गुरुकडून शिष्याचा मानसिक छळ होत असताना प्रशासन झोपा काढते का, असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्त्या पद्मजा इंगवले यांनी Satark Live News शी बोलताना केला. याबाबत अधिक माहिती अशी की Ichalkaranji तील श्रद्धा अकॅडमीतील एका मॅडमने काही महिन्यापूर्वी एका मुलीला बेदम मारहाण केली होती. त्यावेळी तक्रार दाखल करून देखील प्रशासनाने कोणतीच कारवाई केली नाही. तांबवे अकॅडमीला कोणताच परवाना नाही. दोन दोन लाख रुपये फी घेऊन तिथे तीन तीन हजार विद्यार्थ्यांना कसा प्रवेश मिळतो ही विचार करण्याची गोष्ट असून एवढे फी मोजणाऱ्या शिष्यावर गुरुकडूनच असा अत्याचार घडत असेल तर ही बाब चिंताजनक असून यापूर्वी प्रशासनाने जर कारवाई केली असती तर यश नावाच्या विद्यार्थ्याचा बळी गेला नसता. आम्ही अकॅडमीचा व प्रशासनाचा जाहीर निषेध करतो, अशी जळजळीत प्रतिक्रिया पद्मजा इंगवले यांनी Satark Live News शी बोलताना दिले. आणखीन अधिक माहिती अशी की श्रद्धा अकॅडमीमध्ये म्हणावे तसे सुविधा, हॉस्टेल, मेसची सोय नसल्याने काही विद्यार्थ्यांच्या पालकांनी आपल्या पाल्यांना बाहेर प्रायव्हेटमध्ये हॉस्टेल आणि मेसची सोय केली होती. याचा राग अकॅडमीतील शिक्षकांना होता. त्यांनी बाहेरील प्रायव्हेट हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांना गाठून त्यांना तंबी देऊन त्यांचे साहित्य जबरदस्तीने जप्त करून अकॅडमीत घेऊन गेले व बाहेर न राहण्याची धमकी विद्यार्थ्यांना दिली. भेदरलेल्या घाबरलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांच्या कानावर हा प्रकार घातला. विद्यार्थ्यांचे पालकांनी श्रद्धा अकॅडमीमध्ये जाऊन शिक्षकांना धारेवर धरले व जाब विचारला. संतप्त झालेल्या श्रद्धाच्या शिक्षकांनी पालकांच्या अंगावर धावून जाण्याचा जाण्याचा प्रयत्न केला. निराश झालेल्या पालकांनी शहरातील सामाजिक कार्यकर्ते व राजकीय पक्ष यांच्या कानावर सदरचा प्रकार घातला व सदर अकॅडमीवर पोलिसांच्या वतीने त्वरित कारवाई करावी अशी मागणी केली. सदर प्रकाराने गंभीर वळण घेतले असून Ichalkaranjikरांना आता लक्ष लागले आहे ते प्रशासन यावर काय कारवाई करते की प्रकरण दडपते. सामाजिक कार्यकर्त्या पद्मजा इंगवले यांनी त्वरित कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
नमस्ते, मी पद्मजा इंगवले. गेले सात आठ वर्ष मी Ichalkaranji सामाजिक कार्य का सामाजिक कार्यक्रम करते. आज गेल्या सात आठ महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की मी त्याच्यावर आवाज उठवला. तांबे अकॅडमी अकॅडमीत कौंदाड व पवार मॅडम यांनी मुलींना मारहाण केली होती, बेदम मारहाण केली होती. त्याच्यावर अनेक प्रकारच्या मी तक्रारी दिलेल्या आहेत. त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली पण नाही आणि मग त्याचा कुठल्याही प्रकारचा अहवाल दाखवला नाही आहे. आणि तसंच तांबे अकॅडमीत कुठल्याही प्रकारचा परवाना नाही आहे. आज तीन तीन हजार विद्यार्थी तिथं शिकतात, ते कुठल्या बेचवर शिकतात, त्यांना तांबे अकॅडमीला तीन हजार विद्यार्थ्याचा परवाना कसा मिळाला आणि त्या शाळेला तांबे अकॅडमीला विद्यार्थी कुठनं पोचवतात, ह्याला क जे ग्रँडेबल जे शाळा कॉलेज आहेत तिथं ॲडमिशन घेतात आणि तांबे अकॅडमीत कोचिंग क्लासेस करतात. हे हे चुकीचं आहे. ज्या ठिकाणी विद्यार्थी ॲडमिशन घेतो त्याच ठिकाणी त्या विद्यार्थी असणं गरजेचं आहे. पण तो विद्यार्थी तांबे अकॅडमीत दोन लाख रुपये फी भरून कोचिंग क्लासेसला बसलेला आहे आणि त्या ठिकाणी आज आपला पालक आपल्या विद्यार्थ्याला एक गुरु या नात्यानं त्या शाळेमध्ये त्या कोचिंग क्लासेसमध्ये घातलेले आणि त्या कोचिंग क्लासेसमध्ये दोन लाख फी देऊन जर आपल्या मुलाचा बळी होत होत असेल, त्याच्यावर आम अमानुष अत्याचार होत असेल, अन्याय होत असेल, तर त्या पालकांनी विचार करायला त्या पालकांनी करायचं काय की गुरु म्हणून जर त्या शाळेत असा मुलांवर अत्याचार होत असेल, गुरु जर त्या मुलांवर अन्याय करत असेल, तर पालकांनी ह्या विद्यार्थ्यांना पाठवायचं की शिकवायचं की घरात बसवायचं, हा मेन मुद्दा झालेला आहे. तसंच बदलापुरातला जर विषय घेतला तर तिथल्या पण लहान मुलीवर जो अत्याचार झालेला आहे, ह्या माणूस वाईट प्रकार आपल्या महाराष्ट्रात घडत आहेत आणि मला वाटतं की ह्याला कारणीभूत प्रशासनच आहे. का तर प्रशासनाने ज्या ज्या वेळेस मी आतापर्यंत तक्रारी दिल्यात त्याच्यावर योग्य त्यावेळी कारवाई केली असती तर हा यश यादव बळी गेला नसता. आणि अनेक अनेक जर प्रशासन या ह्याला जर बळी पाठीशी राहत असेल तर अनेक यश किती बळी जातील याचा अंदाज सांगता येत नाहीये. मला वाटतं की प्रशासनानं याच्यावर योग्य ती कारवाई करावी. तुम्हाला खुर्ची दिलेली आहे एक सामाजिक समाज सामाजिक कार्यामध्ये ज्या समाजासाठी आहेत गोष्टी, त्या समाजातील लोकांवर अन्याय होत असेल त्या अन्यायावर वा वाचा फुटवण्यासाठी तुम्ही खुर्चीत बसलेला आहात. जर तुम्ही त्या त्याला पाठबळ जर देत असाल अन्यायाला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्या खुर्चीत बसायचा हक्क नाही किंवा.